फक्त ओबीसीला जे काय मिळतंय त्याच्यात आम्हाला घुसायचंय, म्हणजे ओबीसीचं कुठंतरी प्रतिनिधित्व दिसतंय ते हाणून पाडायचं आणि ओबीसीच्या 400-450 जातीचं भवितव्य अंधकारात आणायचं, हे सगळे आता प्रयत्न चालू आहेत. ते पॉलिटिकल अजेंड्यावर आहेत, कारण की ते फक्त एकाच पक्षाला टार्गेट करतात. सत्तेमध्ये 3 पक्ष आहेत, फक्त बीजेपीलाच टार्गेट करायचं. तर एकंदरीत त्यांचा पॉलिटिकल अजेंडा दिसून येतो. आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही, पण त्या पॉलिटिकल अजेंड्यामधून कुठलं तरी सरकार खाली खेचायचं, कुठलं तरी निवडून आणायचं, याच्यातून आमच्या ओबीसींचा जो घात होणार आहे, आमचं ओबीसींचं जे नुकसान होणार आहे ते कधीही न भरून येणार होणार आहे. आणि त्यासाठी त्याला विरोध म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलोय. सरकारला आमचा इशारा आहे की फक्त एकाला तुम्ही जावाई करू नका, तुम्हाला सर्व जी जनता आहे त्याच्यामध्ये ओबीसी आहेत, SC आहेत, ST आहेत, सर्व समाज आहेत, त्यांना समान न्याय द्या, कुणावर अन्याय करू नका. कुणाच्या तरी उपोषणाचा दबाव, कुणाच्या तरी इशाऱ्यांचा दबाव, आम्ही तुम्हाला पाडतो, आम्ही या इलेक्शनला दाखवतो, आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला असं वाटत असेल की ओबीसी हा संघटित नाहीये, ओबीसी त्यांच्या हक्कांबद्दल जागृत नाहीयेत, तर असं समजू नका. आम्ही सरकारला इशारा देतो, आम्ही ह्या जर असा कोणता निर्णय आला तर हे जे आत्ता विधानसभेच्या इलेक्शन आहे त्याच्यामध्ये तर तुम्हाला दाखवून देऊच, परंतु तुम्हाला जर उपोषणाची भाषा कळती तर आम्ही पण उपोषणच करणार आणि तुम्हाला आंतरवाली सराटीच प्रिय आहे, त्यामुळे आम्ही आंतरवाली सराटीमध्ये बसलोय. कारण की सरकार इथं पायघड्या टाकतं, इथं मुख्यमंत्री येतात, इथं प्रत्येक पक्षाचा अध्यक्ष येतो, इथं रिटायर्ड जज येतात, इथं सचिव येतात, इथं डिव्हिजनल कमिशनर येतात. म्हणून आम्ही सरकारचं येणं जाणं सोपं करण्यासाठी, त्यांचा खर्च वाचवण्यासाठी आम्ही इथं बसलोय. तिकडं आल्यानंतर तुम्ही आमच्या इथं पण या. सरकारला सोयीचं होण्यासाठी आम्ही इथं बसलोय. आमच्या आरक्षणामध्ये आम्ही घुसखोरी होऊन देणार नाही, त्यासाठी आम्ही आंतरवाली सराटीमध्ये प्राणांतिक उपोषण करतोय. इथं फक्त एकटा मंगेश ससाणे नाहीये, ओबीसी मधील विविध घटकातील आणखीन आम्ही एकूण 6 जण आम्ही उपोषणाला बसलेलो आहे आणि हे उपोषण आम्ही प्राणांतिक उपोषण करणार आहे आणि निर्णायक आमचं उपोषण असेल, आम्ही नुसत्या आश्वासनांवर थांबणार नाही.
अनुयायी आहोत, संविधानिक मार्गाने आंदोलन करणारे आहोत. आम्ही काही दंगेखोर नाही किंवा काही आम्ही आजपर्यंत कुठे जाळपोळ केली का? आम्ही
नाही केली नाही आबा.
आमच्यावर एकही रेकॉर्डला गुन्हा नाही. आम्ही काही जरांगे नाहीत लोकांचे घरं जाळणारे. त्यामुळे आम्हाला जाऊ द्या, संविधानिक मार्गाने आंदोलन करू द्या.
लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे बाबा.
परंतु जरांगींच्या नावावर गाव केलेलं आहे का ते?
नाही नाही, आम्ही असं कुठं म्हणतोय.
त्यांनी तिथं बसावं, आम्ही बसू नये असं काही आहे का? त्यामुळे आम्हाला जाऊ द्या, आम्हाला उपोषण करू द्या. लोकशाही मार्गाने आम्ही उपोषण करणार आहोत.
प्रशासनाचे आता सांगणं आहे की तिकडे जाऊ नये आपण.
प्रशासनाने संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना सहकार्य केलं पाहिजे. प्रशासन नेमकं कुणाच्या दबावाखाली चालतंय?
कुणाच्या दबावातून चालत?
मुख्यमंत्र्याच्या, जातीवादी मुख्यमंत्र्याच्या दबावाखाली चालतंय काय प्रशासन? म्हणजे जरांगेला वेगळा न्याय, ओबीसी वाल्यांना वेगळा न्याय, धनगर समाजाच्या आंदोलनकर्त्यांना वेगळा न्याय, SC ST समाजाला वेगळा न्याय, मुस्लिम समाजाला वेगळा न्याय, हे काय चाललंय? हे योग्य नाही. मला अडवायला नाही पाहिजे तुम्ही, मला जाऊ द्या, मला उपोषण करायचंय. मग आम्ही काही दंगेखोर नाहीत किंवा आम्ही काही तिथं काही जाळपोळ करणारातले कार्यकर्ते नाही. आम्ही लोकशाही मार्गाने तिथं उपोषण करणार आहोत. आम्हाला करू द्या आमच्या लोकशाही मार्गाने उपोषण.
दोन गट आता एक समोरासमोर आल्यावर वाद निर्माण होण्याचा प्रश्न असतो.
तुम्ही प्रशासनाने ते सांभाळून घ्यायचं ना. आम्ही त्याच्यात, मी तर इतका संयमी कार्यकर्ता आहे, जरांगेच्या गादीवर जाऊन उपोषण करायची तयारी आहे माझी.
त्यामुळेच विनंती करते प्रश्न.
काही करणार नाही माझे कार्यकर्ते, काही करणार नाहीत माझे समाज बांधव, काही करणार नाही. शांत आहेत, संयमी आहेत. जरांगेंनी जरांगेंच्या कार्यकर्त्याला, झुंडशाहीला लगाम घालणं गरजेचं आहे.